श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जगज्योती महात्मा बसवेश्वरांच्या विचारांची आज समाजाला गरज असून राष्ट्रपुरुष ही आमची प्रेरणास्थाने असून राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यासाठी जो निधी लागेल तो आम्ही देऊ असे प्रतिपादन जतचे आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी केले. ते जत येथील जगज्योती महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय स्मृती समिती व जगज्योती महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त व जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पंच्याहत्तर लाख रुपये खर्चून उभारण्यात येणाऱ्या पुतळ्याच्या चबुतरा भूमिपूजन व महात्मा बसवेश्वर सभागृह भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी जत येथील विजापूर रोड व वळसंग रोडमधील जागेत महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी ज्या काही विविध परवानग्या लागतात त्या परवानगीचे पत्र जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडून मिळवून दिल्याने गेल्या कित्येक वर्षांपासून प्रलंबित असलेला हा पुतळा उभारणीचा प्रश्न मार्गी लावल्याने आमदार पडळकर यांच्या समितीच्या वतीने भव्य असा सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी ते मार्गदर्शन करत होते. आमदार श्री गोपीचंद पडळकर म्हणाले, महात्मा बसवेश्वर महाराजांनी बाराव्या शतकात ज्यावेळी सर्वत्र हैवानी यवनी सत्ता राज्य करीत होती त्यावेळी समतेचे व समानतेचे बीज मानवजातीत रुजवण्याचे काम केले. त्यांनी जात पात न मानता व कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्व जाती धर्मांना एकत्रित करून कल्याण मंडपाची स्थापना केली. त्यांचे हे कार्य अतुलनीय असे असून सर्वच महापुरुष ही आमची प्रेरणास्थाने असून या महापुरुषांच्या पुतळ्यांसाठी जो काही निधी लागेल तो देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जत येथील या पुतळ्यासाठी मी एकवीस लाख रुपये देणार असल्याचेही आमदार पडळकर यांनी सांगितले. यावेळी भाजप नेते व केंद्रीय सिमेंट कॉर्पोरेशन महामंडळाचे संचालक डॉक्टर रवींद्र अरई म्हणाले, जत येथील विजापूर व वळसंग रस्ता यामधील जागेत जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी जी काही सरकार स्तरावरील मदत लागेल ती सर्व मदत आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी केल्यामुळेच पुतळा उभारणी कामी लागणाऱ्या सर्व परवानग्या एक वर्षाच्या आत मिळून महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळा उभारणीचा प्रश्न मार्गी लागला. त्यामुळे संपूर्ण लिंगायत समाज आमदार पडळकर यांचे ऋणी राहील असेही डॉक्टर अरई यांनी सांगितले.
प्रारंभी आमदार श्री गोपीचंद पडळकर यांच्या शुभ हस्ते जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर आमदार फंडातून महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळा व चबुतरा ज्या ठिकाणी उभा राहणार आहे त्या जागेचे आमदार श्री गोपीचंद पडळकर यांच्या व श्री मरुळशंकर स्वामी शिवानुभव संस्था जत, श्री आत्माराम स्वामीजी गुरुदेव आश्रम ककमरी, श्री डॉक्टर महेश देवरू विरक्त मठ संस्था संख व श्री गुरुपाद शिवाचार्य गुड्डापूर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. त्यानंतर कोठावळे प्लॉट येथील जत नगर परिषदेच्या खुल्या जागेवर महात्मा बसवेश्वर महाराज सभागृहाचे भूमिपूजन सौ मीनाक्षी अक्की, डॉक्टर रवींद्र आरळी, सामाजिक कार्यकर्ते श्री चंद्रकांत उर्फ पापा कुंभार यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी ख्यातनाम व्याख्याते श्री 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 बाबुराव महाराज व्हनवाडकर यांचे व्याख्यान झाले. ते म्हणाले, महात्मा बसवेश्वर हे जात पात न मानणारे राजे होते. त्यांनी स्त्री पुरुष असा भेदभाव न करता दोघांनाही समानच वागणूक दिली. सर्व जाती धर्मांचे लोक एका छताखाली आणण्यासाठी त्यांनी कल्याण मंडपाचीही उभारणी केली. अल्लम प्रभू यांच्यासारख्या थोर व्यक्तींना त्यांनी कल्याण मंडपाच्या अध्यक्षस्थानी बसवले. असे हे महान जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज होते, असे त्यांनी सांगितले व त्यांच्या संस्कारांची आणि विचारांची आजच्या पिढीला तंतोतंत गरज असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी राष्ट्रवादीचे नेते सांगली कृषी उत्पन्न समितीचे रिपीट यावेळी राष्ट्रवादीचे नेते सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती श्री सुरेशराव शिंदे सरकार, श्री प्रभाकर भाऊ जाधव, संतोष मोटे, ॲडव्होकेट शिवशंकर खटावे, डॉक्टर विद्याधर किट्टल, डॉक्टर शालिवाहन पट्टणशेट्टी, सहाय्यक निबंधक श्री अमोल डफळे, आर पी आयचे संजय कांबळे, श्री चंद्रकांत गुड्डोडगी, इंजिनियर श्री शरणप्पा अक्की, श्री बाळासाहेब हुंचाळकर, विक्रम ताड, शशिकांत काळगी, श्री सुभाष गोब्बी, श्री संजय तेली, श्री अण्णा भिसे, श्री गौतम ऐवळे, माजी नगराध्यक्ष सौ शुभांगी बन्नेनवर, डॉक्टर सरिता पट्टणशेट्टी, डॉक्टर सौ ममता तेली, सौ मीनाक्षी अक्की इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक व स्वागत डॉक्टर रवींद्र अळी यांनी केले तर आभार श्री चंद्रकांत कुंभार यांनी व्यक्त केले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.